नवरात्रीतील 9 रंग उखाणे. नवरात्रीचा आज आहे पिवळा रंग. राव राहू दे माझ्या आयुष्यात सात जन्मी संग.
आजचा आहे रंग ग्रीन. राव नेहमी म्हणतात, उन्हात जाताना लावत जा सनस्क्रीन. जोडीदार चांगला मिळावा यासाठी अंबे मातेजवळ करत होते प्रे. रावांचे नाव घेते, आजचा रंग आहे ग्रे. देवीला नेसवली आहे आज साडी ऑरेंज. रावांसोबत झाले आहे माझे अरेंज मॅरेज. आजचा रंग आहे देवीचा व्हाईट. रावांच्या येण्याने आयुष्य झाले माझे ब्राईट. आजचा रंग आहे लाल. रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. राव आयुष्यात येताच विसरले मी सारे जग. आज सर्वांनी नेसल्या साड्या पिंक. रावांसोबत माझे नाते झाले आहे लिंक. आजचा रंग आहे जांभळा. रावांना गर्व येत नाही, त्यांना जरा सांभाळा. तर मग माझे उखाणे कसे वाटले मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.